मी नितेश खोब्रागडे, मुक्काम इंदुरा खुर्द आणि नुकत्याच गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी उमेदवार म्हणून होतो आहे आणि मी या शेतकरी आणि शेतमजूर संघटनेचं काम करतो आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल मी शेतकऱ्यांना सपोर्ट करत असतो. मागे एका शेतकऱ्यावर वीज पडली होती, त्यांच्याबद्दल मंत्रालयाला अर्ज करून विनंती करून 4 लक्ष रुपये मिळाले होते. जमुन्यातला शेतकरी होता. तसाच पद्धतीने शेतकऱ्यांबद्दल मी लढत राहतो आणि शेतकऱ्यांबद्दल शेतकऱ्यांच्या धानाला रेट मिळावं, शेतकऱ्याच्या मुलाला मोफत शिक्षण मिळावं, शेतकऱ्यांना सुविधा मिळावं, शेतकऱ्यांच्या दळणावळणाची स्थिती जे कमजोर आहे ती पूर्णपणे चांगली बारामतीसारखी व्हावं, अशा मुद्दे घेऊन शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी असतात त्या मुद्द्यांवर मी शासनाला सांगू इच्छितो की ते मुद्दे पूर्ण करावं आणि शासनाने त्या अडीअडचणीवर लक्ष द्यावं. प्रथमतः जे शेतकरी धानाचा इथं धानाची शेती करतात आणि त्या धानाच्या शेतीमध्ये धानाला रेटच नाही आहे. आमचे जे राजकीय नेते ते कोणत्याच पक्षाचे असोत, येतात 2-4 दिवस चांगले भाषण देतात, रेटून भाषण देतात आणि भाषण दिल्याच्या नंतर निवडणूक झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांकडे लक्ष राहत नाही. एखाद्या शेतकऱ्याच्या धानाला रेट मिळत नाही त्याबद्दलही सुद्धा बोलत नाही. त्या शेतकऱ्याच्या धानाला केंद्रावर धान जेव्हा जातो तो 2-4 दिवसपर्यंत वेटिंग राहतो, पर त्याचा काटा होत नाही, त्याबद्दलही सुद्धा बोलत नाही. शेतकऱ्याच्या शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ता नाही, त्या रस्त्याबद्दलही लक्ष देत नाही. आता शासनाने शेतकऱ्यांचा पांदन रस्ता होत्या आणि ते खडीकरण होत होतं, तेही मनरेगा अंतर्गत तेही शासनाने बंद केलेले आहे. असे आम्हाला गटविकास अधिकारी यांनी सांगितलं की त्याच्यावर फक्त माती काम होऊ शकते आणि त्याच्यामध्ये खडीकरण किंवा सिमेंटीकरण होऊ शकत नाही, कारण शासनाकडून ते बंद करण्यात आलेले आहे. असेच शेतकऱ्यांच्या मुलाला आज PhD करायची असेल, IAS बनायचं असेल, UPSC करायची असेल तर त्याला कोणतीही सुविधा नाही, राहण्याची सुविधा नाही. तिथं त्यांना ट्युशनची सुविधा नाही आणि मग कोचिंगची तर सुविधा नाहीच नाही, पण त्याला येणाऱ्या खर्चाचीही सुविधा नाही. म्हणजे आपल्या भारतामध्ये बुद्धिवान शेतकऱ्यांचे मुलं भरपूर आहेत, पण पैशापोटी ते शिकू शकत नाही, क्वालिफाईड होऊ शकत नाही आणि ते IAS आणि अधिकारी ह्या रँकवर जाऊ शकत नाही. आज शेतकऱ्याजवळ 20 एकर जमीन असेल, पण एकदम गरिबी रेखेमध्येच येते तो, कारण त्याच्या धानाला रेट नाही. आणि एखाद्या छोटीशी कंपनी असेल किंवा कोणतेही उद्योगपती असतील, ते आपला रेट लावतात, परंतु शेतकरी आपल्या धानाचा रेट लावू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि इथल्या शेतकऱ्यांबद्दल घोषणा केली जाते, कोणताच शासन असो तो घोषणा करतो, परंतु शेतकऱ्याला काही देत नाही. आणि शेतकऱ्याच्या मुलाला किंवा ह्या क्षेत्राच्या मुलाला, तरुणांना रोजगार ही संधी मिळायला पाहिजे, पण मिळत नाही आणि रोजगार नाहीच आहे. जर असाच ह्या माझा शेतकरी बंधूंवर असा अन्याय होत असेल आणि त्यांच्या रोजगारा निर्मितीबद्दल कोणी नेता लक्ष देत नसेल आणि त्या माझ्या शेतकऱ्याला 6 महिने इथं शेती केली जाते आणि 6 महिने शांत घरी बसावं लागत असेल, त्यांना रोजगार मिळत नसेल, तर मी पुढला अनशन चालू ठेवणार आहे. आणि मी त्यांच्याकडून एक विनंती करतो शेतकरी आणि शेतमजूर या संघटनेच्या वतीनं की सर्व शेतकरी बांधव मिळून माझ्यासोबत एक या सरकारच्या विरोधामध्ये एक भव्य असा आंदोलन छेडू आणि त्या भव्य आंदोलनातून एक मार्ग निघेल. या सरकारला चेती करावं लागेल आणि सरकारला एक उठावं लागेल झोपेतून की आमच्या शेतकऱ्यांच्या धानाचा रेट वाढवा, आमच्या शेतीमध्ये उत्पादन डबल का घेता येईल याच्यासाठी सिंचनाची व्यवस्था रेग्युलर असायला पाहिजे. आणि त्या सिंचनाची व्यवस्था असताना एक अदानीला मोफतचं पाणी मिळलं जाते आणि अदानीला पाणी आमच्या वाट्याचं मिळलं जाते, त्यापेक्षा आम्हाला तो पाणी देण्यात यावा. अदानीला देता द्या, परंतु तो आम्हाला पाणी देताना प्रकल्पाचा कोणताही पाणी देताना कोणताही शुल्क घेऊ नये शेतकऱ्याकडून, असं मला वाटते. आणि मी शेतकऱ्यांवर हा अन्याय होऊ देणार नाही. मी आता काही दिवसापर्यंत ह्या राजकीय टिपाटिपणी असतात म्हणून मी बस एक थोडा थांबलेला आहे, परंतु मी ते तयारी माझी चालूच आहे मनामधून आणि अशी मी संघटनेच्या सोबत आपल्या अनशन करणारच आहे आणि हे दाखवणारच आहे. जे आमच्यावर ज्या दुःखाच्या कळा आहेत शेतकऱ्यांवर, ह्या कळा पूर्ण करण्यासाठी दुःखाच्या मी शेतकऱ्यांच्या वतीनं जशा पद्धतीनं आंदोलन करता येईल आणि या शेतकऱ्यांचा ज्या ह्या दुःखमय जीवनातून एक सुखमय जीवन कशा घडवता येईल त्याच्यासाठी मी प्रयत्न करीन.